किती दूध आहे, किती दही आहे, लोणी किती आहे. मग तो चोऱ्या करायला जाईल का? कृष्ण चोऱ्या करायला जाईल का? नाही. मग गेला नाही का? तू म्हणा चित भी मेरी तत भी मेरी, अंगठा मेरे बाप का. हा? गेलाही नाही म्हणता, गेलाही म्हणता, मग हे खरं की ते खरं? दोन्ही खरं. हा? दोन्ही खरं. दोन्ही खरं म्हणजे कसं? चोरलं नाही का कृष्णाने? चोरलं. पण काय चोरलं? चित्त चोरियाले नंदाच्या नंदाले, चित्त चोरियाले नंदाच्या नंदाले. चित्त चोरियाले नंदाच्या नंदाले, चित्त चोरियाले नंदाच्या नंदाले. तुका म्हणे गरुड ध्वजे, तुका म्हणे गरुड ध्वजे, चित्त चोरियाले नंदाच्या नंदाले, चित्त चोरियाले नंदाच्या नंदाले, चित्त चोरियाले नंदाच्या नंदाले, चित्त चोरियाले नंदाच्या नंदाले. चित्तरूपी लोण्याची चोरी केली परमात्म्याने. शेवटी गवळणी गाऱ्हाणे घेऊन यायला लागल्या आणि यशोदेला सांगायला लागल्या, अगं या यशोदे, काय झालं ग? आवरी आवरी आपुला कान्हा, आवरी आवरी आपुला कान्हा, नाशिला आमुच्या सुणा, नाशिला आमुच्या सुणा. यशोदे, आवर ग जरा आता याला, आता आमच्याने सहन होत नाही. शेवटी यशोदेने कृष्णाला सांगितलं, कृष्णा अरे हे बरं नाही रे, नाही का? खोड्या नको करू माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा. विनंती केली यशोदेने, कृष्णाला सांगितलंय, कृष्णाने सांगितलं नाही करणार आई. दुसऱ्या दिवशी पुन्हा गवळणी आल्या आणि येऊन यशोदेला पुन्हा गाराणं सांगितलंय, यशोदे लाडका हा तुझा कान्हा, तुझा तुला गोड वाट, याच्या खोड्या किती सांग, महिपत सिंधू सांग यशोदे, किती खोड्या सहन करावं, आता आमच्याने काही सहन होत नाही. बस यशोदे, आता एकच विचार केला आम्ही. यशोदेबाई कृष्णाला सांगावे, अगं यशोदेबाई तुझ्या कानाला सांगावे, गोकुळी राहावे जावे, गोकुळी राहावे जावे.
यशोदाबाई कृष्णाला सांगावे, यशोदाबाई कृष्णाला सांगावे, गोकुळी राहावे की जावे, गोकुळी राहावे की जावे.
यशोदे, सांग तू आता, या गोकुळात राहावं की निघून जावं, आता आमच्याने काही त्रास सहन होत नाही. शेवटी यावेळेला यशोदेने कृष्णाला बोलावलं, कृष्णा इकडे ये बाबा. आलाय कृष्ण. आणि काय झालं आई? म्हणे कृष्णा, खरं सांगू, अरे तू माझ्या पोटी जन्माला आला ना, तर या गोकुळामध्ये माझं प्रमोशन झालं. म्हणे कसं काय आई? अरे अख्ख्या गोकुळात मला कृष्णाची माय म्हणायला लागले. म्हणे मग चांगलं झालं आई. म्हणे हो चांगलं झालं, पण आता तू हे धंदे सुरू केले, आता तू हे धंदे सुरू केले ना, त्याच्यामुळं माझं डिमोशन झालं. म्हणे डिमोशन झालं तर मग आता काय म्हणते? अरे तू चोऱ्या सुरू केल्या ना, तेव्हापासून या गोकुळात मला कोणाची माय म्हणते? चोराची माय म्हणते. कोणाच्यामुळं? हे तुझ्यामुळं, नाही का? म्हणून कृष्णा, तू लायकी गमावली गोकुळातली. आता गोकुळात तुझी लायकी नाही, म्हणून तू एक काम कर, आपल्या घरी गाई आहे, त्या गाई घे, करंगाई नाही, सवंगडी घे आणि या सर्वांना घेऊन गाई चारायला तू वनात जा.
गाई गोपाळ.
वनात जा. त्यावेळेला कृष्ण म्हणतोय, आई, वनात कधी जायचं? म्हणे, आज, आता, ताबडतोब, आताच जा.
आलं यूट्यूब, आलं यूट्यूब, आलं यूट्यूब, आलं, सावधान.
तुम्ही फोटो काढला ना हे? कल्पना म्हणते, भगवान बापूच्या माई तरी म्हणते आई, तुम्ही दिसली होती म्हणते गेल्या वर्षी.
कोण, कोण?
कल्पना म्हणते.
हा.
तुमची फोटो टाकला ना तुम्ही?
हो, हो, हो.
त्या मोबाईलमध्ये दिसला का?
हो, हो, नाही, बरोबर आहे.
आई म्हणते, तू होती का तिथं स्वयंपाकाले म्हणते, तिकडे पराठा घेऊन खोरून राहिली होती म्हणते.
बरोबर आहे ना. आता हे नवीन चॅनल नसन माहीत कल्पनाले.
मालूम आहे ना?
नवीन हे Dattagir Guru Mauli, ते प्रकाश कुरवाळेच्या चॅनलवर पाहिलं तिनं.
हो का?
हे आता नवीन चॅनल खोललं की नाही?